नमस्कार, सध्या मी धाराशिव वरवंटी अ, अपसिंगा तुळजापूर रोडवरती उभा आहे आणि या ठिकाणी मी सध्या वरवंटीच्या शिवारामध्ये उभा आहे आणि माझ्या मागं जो डोंगर आहे त्या डोंगरावरती मागच्या अर्धा तासापूर्वी आज अ, मागच्या अर्धा तासापूर्वी इथं वाघ दिसला होता. तो वाघाचा व्हिडिओ मी अटॅच करतोय. इथल्या गावकऱ्यांनी फोन केल्यानंतर आपण या ठिकाणी आलो आणि अ, व्हिडिओ बघितला. तो त्या ठिकाणी डोंगरावरती वाघ होता. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की अ, पलीकडच्या ऊसाच्या क्षेत्रातून तो वाघ निघाला आणि रस्ता क्रॉस करून तो जो डोंगरावरती जे एक मंदिर आहे किंवा एक दर्गा आहे त्या ठिकाणी तो वाघ दिसलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय तो वाघ. आणि अ, मागच्या पाच सहा महिन्यापासून टिपेश्वर अभयारण्यातील आलेला भरकटलेला वाघ हा एडशीमध्ये आला होता. एडशीमधून तो तमाम धाराशिव जिल्ह्यात आणि सोलापूर अ, जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामध्ये तो वाघ फिरतोय. आज तोच वाघ तुळजापूर तालुक्यात अ, धाराशिव तालुक्यामध्ये फिरताना आढळला आहे. शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. अ, जे शेतकरी डोंगरावरती किंवा अ, आडमार्गावरती आपले जनावरं चरण्यासाठी नेतात त्यांनी थोडीशी काळजी घ्यावी.